बरं का उद्धव बुवा, 118 किलो. अहो त्या डॉक्टरच्या केबिन मध्ये चालली तो घुसाना, मधून त्या नर्सनी वडली, इकून कंपाऊंडरने लाथ हाणली, तेव्हा ती त्या केबिन मध्ये गेली आणि डॉक्टर पुढे जाऊन बसली. खुर्चीवर बसणं आणि खुर्चीने जीव सोडून दिलं. ते डॉक्टर म्हणले, मावशी तुम्ही त्या मोठ्या टेबलवर बसा आणि बसल्यानंतर काय अडचण आहे सांगा म्हणले. माय म्हणले, डॉक्टर माझं वजनच लय वाढायलं, काहीतरी औषध सांगा माय. डॉक्टर म्हणले, औषध सांगतो, पण आधी एक सांगा मावशी, तुमचा आहार कसा आहे, तुम्ही जेवता कसं, किती टाइम जेवता आणि किती खाता? ती म्हणली, काय नाही माय डॉक्टर, मी एकदा जेवायला बसले ना 20 चपात्या खाते. किती? 20 चपात्या खाते, 10 वाट्या भाजी खाते आणि 8 वाट्या भात खाते. म्हणले, मावशी अख्ख्या कुटुंबाचं एकट्याच खातात. मग डॉक्टर म्हणले, तुम्हाला सोपा उपाय सांगतो, 10 त्या 20 चपात्याऐवजी 10 चपात्या खायच्या, 20 वाट्या भाजी, 10 वाट्या भाजी खाण्याच्या ऐवजी 5च वाट्या भाजी खायची आणि 8 वाट्या भात खाण्याच्या ऐवजी 4च वाट्या भात खायचा. हेच सगळ्यात चांगलं तुमच्यासाठी औषध आहे. माय म्हणले, डॉक्टर लय मनातलं उत्तर औषध सांगितलं, पण हे औषध जेवायच्या आधी घ्यायचं का जेवायच्या नंतर? महाराज असे जर जीवनात लोक मिळाले ना, डॉक्टरला अटॅक आला त्या या मावशीला हा इलाज कशाला सांगितलाय? आहार कमी करायला. आणि मावशी म्हणती जेवायच्या आधी एवढं खाऊ का जेवल्यानंतर म्हणल्यावर कल्याणच झालं ना. खाण्यावर भक्ती, भक्ती कशावर असली पाहिजे? भक्ती देवावर असली पाहिजे. आजकाल एक देव लय पावन झालाय बघा, कोणता? एक लोटा जल सारी समस्या का हल आहे की नाही? विठाला विठाला. केली तयारी उठून लवकरी, केली तयारी उठून लवकरी, बेल फुलाच ताट मी भरीते, बाई वाळूची पिंड मी करीते, शिव शंभूला मंदिरी पूजिते, बाई वाळूची पिंड मी करीते, शिव शंभूला मंदिरी पूजिते. केली तयारी उठून लवकरी, केली तयारी उठून लवकरी, बेल फुलाच ताट मी भरी, बाई वाळूची पिंड मी करी, मन मंदिरी शंभूला पूजिते, बाई वाळूची पिंड मी करी, मन मंदिरी शंभूला पूजिते.
बाई वाळूची पिंड मी करी, मन मंदिरा सेवा मी पूजिते. बाई
हातात घेऊन पुष्पांच्या माळा, हातात घेऊन पुष्पांच्या माळा, ओवाळीते ग शंकर भोळा. जमला शिवभक्तांचा मेळा, जमला शिवभक्तांचा मेळा, शिवभक्त सारे झाले गोळा, शिवभक्त झाले. त्या मेळ्यात आनंद मी घेते. हो, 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 हो. बाई वळूची पिंड मी करीते, मन मंदिरी शंभूला पूजिते. पूजा शिवाची करा, अगर पूजा विष्णूची करा, हरिहरा नाही भेद, नका करू वाद.
भेद.
दोन्ही देव समान आहेत बघा, पण सध्या महाविष्णू वैकुंठात आहेत आणि शिवशंकर मृत्यू लोकात. विठाला विठाला. स्वामी काज, गुरु भक्ती, पितृवचन, आई वडिलांचं वचन मान्य केलं पाहिजे, आई वडिलांच्या इच्छेप्रमाणे वागलं पाहिजे. पण आजकालची पिढी एवढी विचित्र आली ना मायबाप, आईला आई म्हणून घरामध्ये स्थान नाही आणि वडिलांना वडील म्हणून घरामध्ये स्थान नाही. का? दोनच तोंड अन भजन बोंड. वायलं राहायचं आणि गोडीत खायचं, असलाच धंदा सध्या धरलाय कोणी? या नवीन पिढीने. ऐका, या मायबापानं जर हे लहान होते तेव्हा तसंच केलं असतं तर जमलं असतं का? नसतं ना जमलं. पण आज, अरे आई म्हणजे काय असते? गोट्यातली गाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, आई असते शिदोरी. एवढं प्रेम देते ना मायबाप की ते प्रेम आम्हाला सरत नाही, पण ती माय माऊली कुणासाठी आयुष्यभर उरत नाही हो. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. आई म्हणून कोणी मारी हाक कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अरे या जगाचे तुम्ही मालक जरी झालात तरी आई मात्र आम्हाला मिळत नाही. We can get everything in the market with the power of money. Just one thing we are unable to attain, that is mother and her true love. कळालं त्याला धन्यवाद. अरे पैशाच्या बाजारात पैशावर सर्व काही विकत घेता येतं. एक खऱ्या आईचं प्रेम आणि आई गेल्यावर खरी आई पुन्हा कधीच मिळत नाही. विठ्ठला विठ्ठला.
म्हणून पितृवचन म्हणजे आई वडिलांचं वचन पाळणं, त्यांच्या डोळ्यात पाणी न येऊ देणं. आणि तिसरं सांगितलं सेवापती, पतीची सेवा करणं हे पत्नीचं आद्य कर्तव्य आहे मायबाप. तिने जर सर्व भावे त्या पतीची सेवा केली स्त्रीने तर काय होतं? महाविष्णूच्या पूजेचं फल प्राप्त होतं. पण पत्नीने पतीची सेवा केली तर उद्धवा, भक्तीचे किती प्रकार आहेत? 9.
9 प्रकार.
हे का नाही? तुका.